कोण आहे पुढे मोबाईल वाला?
सारखं बरं दादा, फोटो महत्वाचा आहे.
हो मॅडम, सरका ना मागे, सरका, जागा करायची.
Hello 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 hello, sound पुढे आणा, साऊंड साऊंड पुढे आणा, साऊंड पुढे आणा इकडे.
अरे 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 मी काय केलं? मी कुठे बघ.
सर्व नाशिककरांना विनंती आहे की कृपया आपण सगळे खाली बसाल तर आपण सगळ्यांशी चर्चा करूया. प्रत्येकाला विनंती करतो की आपण खाली जर बसले तर आपल्याला या सगळ्या गोष्टीमध्ये चर्चा करता येईल. आणि खाली स्वयंसेवकांनी प्लीज लाईन करावी, त्या दृष्टिकोनातून आपल्याला इथे चर्चा करता येईल. झाडे वाचवा, तपोवन वाचवा या आपल्या उपक्रमाला आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे. सर्व पत्रकार बांधवांना देखील विनंती आहे की आपण थोडंसं मागे सरकलात तर आपल्याला चांगल्या पद्धतीने या ठिकाणी बोलता येईल, चर्चा करता येईल, चालत बालत चर्चा करता येईल.
टोपी.
सगळ्यांना विनंती करतो की प्लीज कृपया खाली बसा. आपल्याला ही संधी आज सयाजीराव शिंदे साहेबांच्या माध्यमातून मिळालेली आहे. संपूर्ण महाराष्ट्राला एक चांगला मेसेज जाण्यासाठी आपल्याला या ठिकाणी शांतता राखायची आहे. सगळ्यांना विनंती करतो की खाली बसावे. पत्रकार बांधवांना देखील विनंती करतो की आपण थोडंसं जर एक पाऊल जर मागे गेला तर या
मागे या,
मागे या बरं.
नाशिककरांना देखील दिसेल आणि आपण एक व्यवस्थित फ्रेम मध्ये सगळ्या गोष्टी करूया.
दादा खाली बस, खाली बस बरं.
व्यवस्थित सगळ्या फ्रेम मध्ये गोष्टी करूया. इकडे नाशिककर जे आलेले आहेत त्यांना देखील विनंती की त्यांनी खाली बसा. मागचे जे आहेत ते कोणी दिसत नाही त्यांनी देखील पुढे येऊन जा.
नाही रे, जाऊ द्या, जाऊ द्या. त्यांचं ऐकायचं का आपण?
पत्रकार बांधव मागचे नाशिककरांना दिसत नाही, तुम्ही एक तर मध्यभागी जा, यांना शिफ्ट करतो साईडला. जे मध्ये बसले त्यांनी या बाजूला येऊन जा.
नाही नाही, कुठे नका जाऊ आपण, त्याला
पत्रकार बांधव तुम्ही मागे सरका, थोडस थोडं मागे सरका. नाशिककर तुम्ही इकडे या, मध्ये आला सरका. पत्रकार बांधवांना जागा करून द्या. मध्यभागी जे बसले त्यांनी उजव्याकडे डावीकडे सरकून जा. सर्वप्रथम या ठिकाणी महाराष्ट्र चित्रपटसृष्टीचे अभिनेते सयाजीराव शिंदे आलेले आहेत. आपल्या तपोवन भूमीला वाचवण्यासाठी एकदा थोडं टाळ्या वाजवून त्यांचं आपण स्वागत करायचंय.
ए भरत, मागे ये ना भरत भाई, मागे ये ना.
जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या एकदा नाशिककर. जोरदार घोषणा द्या, तपोवन वाचवा, Nashik वाचवा, तपोवन वाचवा, Nashik वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा, तपोवन वाचवा.
मागे घे ना, केव्हा तर सांगतोय दादा यार, काय करता तुम्ही?
नाशिककरांचा जो तपोवन वाचवण्यासाठी जो लढा उभा केला त्यांनी, झाडं वाचवण्यासाठी जो त्यांनी मनस्थिती दाखवली आहे, सगळ्या संस्थांच्या वाचवणाऱ्या सगळ्या लोकांच्या बाजूने मी पूर्णपणे आहे. त्यांना आमचा पूर्ण पाठिंबा आहे. महाराष्ट्रातल्या सह्याद्री देवराईच्या आमचे जेवढे पण महाराष्ट्रातले सगळे लोक आहेत त्या सगळ्यांच्या वतीनं आमचा तुम्हाला पूर्णपणे पाठिंबा आहे.
तपोवन वाचवा, Nashik वाचवा, तपोवन वाचवा.
साधू आले गेले मेले, त्यांनी मला काय अभ्यास नाही, पण झाडं गेली तर मात्र फार नाशिककरांचं नुकसान होईल. त्यामुळे मी झाडांच्या बाजूला आहे, तुमच्या बाजूला आहे. इथलं एकही झाड तुटता कामा नये. मी जो काही अभ्यास केला, जो काही वाचलं ऐकलं, त्याच्यामुळे मला लक्षात असं आलं की इथलं एकही झाड तुटता कामा नये आणि ही सगळी झाडं वाचली पाहिजेत. आपल्याच माणसाने आपल्यालाच फसवलं तर त्यांना आपली कशी म्हणायची? त्यामुळे शासन आपलं आहे का इंग्रजांचं राज्य आहे? तर आपल्याला जोरात नाही, झुडपाची, झाडाची आणि झाडांच्या वयाची व्याख्याच अजून माहिती नाही आहे. ही व्याख्या करणं अजून आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटला जमलेलंच नाही. भारतात जमलं की नाही मला माहिती नाही, पण आपल्या देशाचा राष्ट्रीय वृक्ष वड हा आपल्या देशात फक्त भारत सरकारने जास्त तोडलाय. त्याचं दुर्दैव हे आहे ही सगळी झाडं जी सगळ्यात जास्त ऑक्सिजन देतात, मोठी पानं असतात ती जास्त कार्बन डायऑक्साईड घेतात आणि जास्त ऑक्सिजन देतात. तर वडाचं झाड हे सगळ्यात महत्वाचं आहे. आता हे वडाचं झाड याच्यावर पाचशे सहाशे प्रकारच्या प्रजाती जगतात. आता अशी झाडं तोडली आणि हे शासनाने जरा चुकी केली, चुकून त्याच्यावरती खोल्या मारल्या, माफ नाही. तुम्ही आम्ही ही जरा छोटी छोटी झाडं काढतोय, माफ नाही. झाडाला आणि काशीत कुणी लावला काय, ग्लेरिसिडिया कुणी लावला काय आणि सुबाबळ कुणी लावली काय, ही यांचीच पाप आहेत. आता यांची म्हणजे ही आपलीच माणसं आहेत ना, पण आपल्याच भावाला किंवा ह्याला झाडाच्या बाबतीत माफ नाही कोणीही. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या जिथं जिथं म्हणून झाड तुटलं जाईल त्या सगळ्यांना मी सांगतो की झाड तुटू देऊ नका. झाड म्हणजे आपला आईबाप आहे. आता आमच्या आईबापांवर जर तुम्ही हल्ला केला तर आम्ही गप्प बसणार का? त्यामुळे कोणालाही माफ नाही, कुठेच झाड तुटू देता कामा नये. आणि स्पेशली मला तर आता काल कळलं की इथं एक्झिबिशन सेंटर आणि ते करायचं आणि ते तीस पस्तीस वर्षाचं हे केलंय. आता गिरीश महाजन तुम्ही याचं उत्तर द्या. मला पहिल्यांदा इथं कळलं, गिरीश महाजन तुम्ही जबाबदार माणूस आहात. माझी तुमची काही वैयक्तिक दुश्मनी नाही आणि दुश्मनी आली तरी मला काही फरक पडत नाही. झाडाच्या बाबतीत मी माघार घ्यायला तयार आहे.
मुद्दा असा आहे की झाडाच्या तुटताना होतं, तुम्ही असं विधान नका करू. इथं जे ऑर्डर काढली चौदा नोव्हेंबरला, जिथं तीस पस्तीस वर्षाचं अग्रीमेंट तुम्ही इथं टेंडर काढले, ते द्यायला निघालं, तर कुठला साधुग्राम कुठला काय म्हणतात त्याला, नाही नाही ते दर बारा वर्षांनी होतं ते कुंभमेळा. आता कुंभमेळ्याचं आपल्याला माहीतच नाही हो, पण मला माहित आहे जगात कुठलाही सेलिब्रिटी नाही, जगात एकच सेलिब्रिटी आहे, तो झाड आहे. आणि सेलिब्रिटी त्याला म्हणायचं जो जगवतो, जो ऑक्सिजन देतो, जो अन्न पाणी देतो, जो सावली देतो, त्यालाच फक्त सेलिब्रिटी म्हणायचं. त्यामुळे नाशिककरांनो, मी सेलिब्रिटी म्हणून आलेलो नाही, मी तुमचा माणूस म्हणून तुमच्या बाजूला आलोय. मला चांगल्या माणसांच्या बाजूला राहायचंय आणि वाईट माणसं ही जरी आपले नातेवाईक असतील, जवळचे मित्र असतील तरी ती वाईटच आहे, त्यांना आपण जगू देणार नाही आणि झाड तर मरू देणार नाही. एवढंच आहे. ह्या
प्रश्न आहे, प्रशासन म्हणतं की आम्ही पहिले इथे साधुग्रामसाठी जागा करणार होतो, त्याच्यानंतर आज प्रशासनाने कुठलंही डॉकेट रिलीज न करता सुनावणी घेतली. ही बेकायदेशीर सुनावणी होती, सगळ्यांना मान्य झालेलं आहे. त्याच्यानंतर जेव्हा पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारले की नेमकं तुम्ही करताय काय, तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही फक्त छोटे मोठे झुडपं काढणार आहोत, दहा वर्षाच्या खालची झाडं काढणार आहोत. त्याच्यानंतर ते पुढे म्हणाले की आम्ही फक्त तेवढंच करणार आहोत आणि साधू संतांची व्यवस्था करण्यासाठी करणार आहोत. त्यानंतर नाशिकमधला एक एक साधू होते, ते म्हणाले की असं नका करू, तुम्ही साधूंची व्यवस्था करा. आणि आज काल आम्हाला महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवरती कळलं की या ठिकाणी दोनशे वीस कोटीचं टेंडर निघालेलं आहे आणि या ठिकाणी एक्झिबिशन सेंटर, माईस म्हणतो ज्याला आपण, meeting, incentive, conferences and exhibition हे या ठिकाणी तयार करण्यात येण्या तयार करण्यात येत आहे. तर आमचं एकच म्हणणं होतं की आपण जर सांगितलं शासनाला की आपण हे करा, चांगलं आहे, परंतु हे दुसरीकडे शिफ्ट करा आणि या जागा ज्या आहेत या तुम्ही टिकवा. आणि झुडपं, आता ते काल म्हणत होत्या मॅडम, आयुक्त मॅडम, की आम्ही ते झुडपं कट करणार आहे. झुडपांवरती निशाणी करू शकतो का आपण? मग झाडांवरती कशाला निशाणी केली? मग पहिले जर फुल्या मारल्या तर झाडांवरती का मारल्या? मग आता झुडपांवरती का आले? म्हणजे पहिले झाडं, आता झुडपं, आणि झुडपांच्या नावाखाली परत दहा वर्षाच्या आतले झाडं, असा जो काही खेळ चाललेला आहे. तर आमची अशी विनंती होती की आपण या संदर्भात मार्गदर्शन करावं.
नाही, हिडन हिडन अजेंडा अजिबात ठेवता कामा नये. आणि चांगली माणसं ही साधू संत असतात. एका जागेत दहा माणसाची गरज असताना हजार माणसं आली तर ते साधू संत नाही, ती माणसंच नाहीत मुळात. तर अशा माणसांनी इथं येऊन नाशिकची वाट लावू नये. आणि नाशिकाच्या जे मला नाशिककरांना पूर्ण आव्हान आहे की आता जे लोक आले त्याच्या सगळ्या नाशिककरांनी इथं आलं पाहिजे. इथं गवताची काडी पण तुम्ही उचलून देता कामा नये. हा शिवाजी महाराजांचा अपमान आहे, हा ज्ञानेश्वरांचा अपमान आहे, हा तुकोबा महाराजांचा अपमान आहे, तुकारामांचा अपमान आहे. तर ह्या सगळ्यांनी जे सांगितले तेवढंच आपण पुढे घेऊन जातोय. आम्हाला फसवू नका, आम्ही तसं फसणार नाही आणि तुम्हाला फसवू देणार नाही, एवढंच नाशिककरांना माझी विनंती आहे. तुम्ही राहा. महाराष्ट्रातलं सह्याद्री देवरेच्या वतीनं मी सांगतो, महाराष्ट्रातल्या सगळ्या पर्यावरण प्रेमीच्या वतीनं सांगतो की इथलं एकही झाड तुम्ही तुटू देऊ नका. आम्हाला कधी पण बोलवा, आम्ही रात्री बेरात्री कधी पण यायला तयार आहोत.
काय प्रश्न?
धन्यवाद.
एक विनंती होती.